आपण त्याला सर्वोच्च पदावर जाण्याचे सुद्धा त्यांचे योग आहेत. तर हे सुद्धा एक ॲस्ट्रॉलॉजिकल रिझन आहे आणि हे आपण म्हणतो की एवढं गांभीर्याने घेण्याची गरज नाही किंवा असं म्हणतात की ठीक आहे, ही गोष्ट कोणी मानतं न मानत, पण ही सुद्धा गोष्ट आपण त्या जे महत्त्वाचे कारण आहेत त्यामध्ये जोडू शकतो. आणि चौथी आणि महत्त्वाची म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे हल्लीचे जे स्टेटमेंट बघितले आपण, तर त्यांना कदाचित कळून चुकलं असावं की राज्यामध्ये मी एक भाजपचा जरी मोठा नेता असलो, एक मास लीडर असलो, तरी माझा पूर्ण स्टेटवाईड अजूनही ॲक्सेप्टन्स नाही आहे भाजपच्या पलीकडे जाऊन स्वतःचा, जे की एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील यांचा थोड्याफार प्रमाणात आहे. देवेंद्र फडणवीस हे निश्चितच मास लीडर असतील, पण त्यांच्याकडे जे ॲडमिनिस्ट्रेशन जे म्हणतो आपण त्याला प्रशासकीय गुण आहेत किंवा प्रशासकीय कौशल्य आहे, तर ते त्यांना नॅशनल राजकारणात, राष्ट्रीय राजकारणातसुद्धा महत्त्वाचं ठरू शकतं. त्यामुळे फायनान्स मिनिस्टर असतील, संरक्षण मिनिस्टर, डिफेन्स मिनिस्टर असतील, तर अशा लेवलच्या पोस्ट कदाचित देवेंद्र फडणवीस यांना बहाल केल्या जाऊ शकतात. किंवा जर ते दिल्लीत गेले तर त्यांच्याकडे जे आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये ज्यांना कमी इकॉनॉमी वगैरे वगैरे ह्या गोष्टी कळतात, तर त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात इथे जे जर कदाचित महायुतीची सत्ता आली तर इथे राहिल्यापेक्षा जर ते केंद्रात गेले, कदाचित अर्थमंत्री झाले, तर त्याचा पक्षालाही फायदा होऊ शकतो, सरकार म्हणून NDAला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. आणि राज्यामध्ये लोकांना एक अनपेक्षित किंवा 100% जनतेपैकी 30-40% जनतेला ज्या नेत्याची आवडच नाही आहे असा नेता थोपवण्यापेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच जनतेसमोर उभं करून पुन्हा त्यांनाच मुख्यमंत्री करण्यात एक महायुतीचं भलं आहे, भाजपचंही भलं आहे आणि एकनाथ शिंदे यांचंही भलं आहे. हा विचार त्यांनी कदाचित भाजपने म्हणा किंवा महायुतीने केला असावा. देवेंद्र फडणवीस यांना जर वर दिल्लीत नेऊन जर त्यांच्याकडनं त्यांच्या स्किलचा, त्यांच्या टॅलेंटचा उपयोग केला तर त्याचा पक्षालाही फायदा आहे आणि NDAला सुद्धा फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> देवेंद्र फडणवीस हे ॲडमिनिस्ट्रेशन, जे पक्षाचं ॲडमिनिस्ट्रेशन आहे, प्रशासन ज्याला आपण संघटन म्हणतो, त्यामध्ये काम करू शकतात का? हो, कदाचित त्यामध्ये पण ते काम करू शकतात. का करू शकतात? कारण 2029ची निवडणूक, 2024ची निवडणूक ही अत्यंत काठावर पास झालेला आहे भाजप, तर 2029ची निवडणूक ही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्यांचे विचार, आचार, अंमलबजावणी जे धोरणं आहेत ते बघता त्यांना अजून <coughs> 10-15 वर्ष सत्तेच्या खाली व्हायचं आहे किंवा पाय उतार व्हायचे, सत्तेहून पाय उतार व्हायचे असे तरी चिन्ह नाही आहेत. त्यामुळे त्यांना नरेंद्र मोदी, अमित शहा, योगी, देवेंद्र फडणवीस या 4-5 जणांच्या चेहऱ्यांमध्ये जर थोडा सॉफ्ट, इन्क्लुझिव्ह, सर्वसमावेशक जर चेहरा बघितला तर देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर येतं.
<coughs> त्यामुळे महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये जर त्यांना देशाचं जर पक्षामध्ये नेतृत्व भेटलं तर ते मोठंच भेटेल, त्यात काही डाऊट नाही. पण जर महाराष्ट्राच्या बाबतीत विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे एक सॉफ्ट हिंदुत्व आहे, लोकांमध्ये, बरेचशा लोकांमध्ये वैचारिक विविधता दिसून येते महाराष्ट्रात वेगवेगळ्या कोपऱ्यात. पण महाराष्ट्राला जर धार्मिक राजकारणाचं जर केंद्र बनवायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांचं महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी राहणं गरजेचं आहे. भाजपला ते सुद्धा माहिती आहे. त्यामुळे 29च्या दृष्टीने कदाचित लोकसभेच्या जागासुद्धा वाढू शकतात आणि लोकसभेच्या जागा वाढल्या तर 29च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा हा वाटा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आणि कदाचित त्या इलेक्शनमध्ये देवेंद्र फडणवीस हे फक्त पक्षाचं कामकाज पाहणारा एक व आपण ज्याला म्हणतो ना, त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर कार्यकर्ता नाही, तर कदाचित फेस पण असू शकतात नॅशनल लेवलचा म्हणा. त्यामुळे ही एक गोष्ट आहे की 2029च्या दृष्टीने महाराष्ट्राचं जे ओव्हरऑल पॉलिटिक्स आहे किंवा साऊथमधलं पॉलिटिक्स आहे, जिथे हिंदुत्वाच्या राजकारणाला किंवा जिथलचं जे मूळ राजकारण आहे ते मूळ राजकारण बाजूला सारून, जसं महाराष्ट्रामध्ये पुरोगामित्वाचं राजकारण बाजूला सारून हिंदुत्वाचं राजकारण हे अधिक मजबूत करण्यासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं जाऊ शकतं, जेणेकरून 2029मध्ये जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा महाराष्ट्रातून भाजपच्या म्हणा किंवा NDAच्या जाऊ शकतात. Thank you.